उती म्हणजे कर्मवासना. 5 अध्यायांमध्ये असुर वासना, 5 अध्यायांमध्ये देववासना आणि 5 अध्यायामध्ये मानव वासना. भगवंताच्या दोन शक्ती आहेत, एक निग्रह शक्ती आणि एक अनुग्रह शक्ती. भगवान दुष्टांचा निग्रह करतो आणि भक्तांवर अनुग्रह करतो, असा भगवंताचा स्वभाव आहे. या दोन्ही प्रकारच्या शक्ती आपल्याला या स्कंधामध्ये त्यांनी पाहायला मिळतील. राजा प्रश्न विचारतोय, तुम्ही ऐकतात ना सर्वजण? मी रोज सांगेन म्हणतो, या कथेत एक विशेषत्व आहे. मातृशक्ती तर जास्त आहेच आहे, पण तरुण वर्ग कथा ऐकतोय. खरंच ना, म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतं, तरुण पाहायलाच मिळत नाहीत कथेच्या <laughs> प्रांगणामध्ये, दिसत सुद्धा नाहीत, ते फिरकत सुद्धा नाहीत महाराज. हे विशेष आहे इथलं की तरुण कथा ऐकतायत आणि कथा झाल्यानंतर स्वयंपाकाकडं आम्ही ज्यावेळेला दर्शनाला जातो तर एवढी तरुणांची त्यांनी गर्दी असते, घाई असते वाढण्याकरिता, धावपळ करण्याकरिता. फार चांगली गोष्ट आहे महाराज. कथेच्या माध्यमातून जर तरुण वर्गाला अशा पद्धतीने त्यांनी संस्कार प्राप्त होत असतील आणि ते जर त्यांनी ही धर्माची ध्वजा खांद्यावर घेऊन त्यांनी धावत असतील तर याच्यापेक्षा काय मोठं वैभव प्राप्त करून घ्यायला पाहिजे. सगळ्यात मोठं वैभव आहे. पुढची पिढी आणि खऱ्या अर्थानं त्यांनी आपला धर्म सांभाळेल. म्हणून धर्म सांभाळण्याकरिता आज तरुणांची गरज आहे. म्हणून तरुणांनी समोर यावं, आपल्या धर्माचा आदर करावा, आपल्या धर्मावर प्रेम करावं, आपला धर्म स्वतः सांभाळावा आणि आपला धर्म लोकांच्या समोर सांगावा. आणि असं जर त्यांनी करत असलो तर मग निश्चित त्यांनी महाराज आपण एकजूट होऊन, एकसंघ होऊन त्यांनी धर्मकार्य करण्याकरिता तयार होऊ. आणि अशा पद्धतीने एकसंघ होऊन जर आपण धर्मकार्य केलं तर आपल्या धर्माकडे कोणीही वाईट दृष्टीनं पाहू शकणार नाही. हा, एवढं त्यांनी महाराज महत्त्वाचं आहे. असो, राजा परीक्षित त्यांनी प्रश्न विचारतोय श्री शुकदेवजी महाराजांना. महाराज, देवानं सल्ला दिला, वज्र तयार करा, वृत्रासुराला मारा. देव पण देवता, स्वर्गातल्या देवता पण भगवंताची संतती आहे आणि असुर पण भगवंताची संतती आहे. मग दोन्ही जर त्याची संतती आहे तर एकाला मारण्याकरिता प्रयत्न करतो आणि एकाला सांभाळण्याकरिता प्रयत्न करतो, असं का बरं? ही समानता त्याच्याकडे का नाही? हरी राजोवाच हे समप्रिय स्वरत ब्रह्मण भक्तानां भगवान स्वयं इंद्रस्यार्थे कथम दैत्यान अवधित विषमो यथा. इंद्रस्यार्थे कथम दैत्यात, इंद्राच्या निमित्तानं दैत्यांना देव का मारतो? खरं तर तो सम आहे, समप्रिय स्वरत ब्राह्मण. हे ब्राह्मण, तो तर सर्वांच्या ठिकाणी समान आहे, सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी, आणि मग स्वतःच सर्वांमध्ये त्यांनी राहतो असं का करतो ते सांगा.
तो म्हणतो समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोस्ति न प्रियः. मी सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी समान आहे, मग असं त्याने का परमात्मा करत असेल? श्री शुकाचार्य महाराज सांगतात, श्री शुकुवाच, हे साधु पृष्ठ महाराज, हरिश्चरितमद्भुतम यद भागवत महात्म्यम भगवत भक्तिवर्धनम. हे भगवंताचं त्यांनी महात्म्य आहे, ते भक्ती वाढवणार आहे. तुला भगवंताचा महिमा माहीत नाही म्हणून तू असं म्हणतोस. खरं तर असं आहे, हा भगवान रागावून ज्याला मारतो ना, हा जो अतिशय प्रेमानं जवळ घेतो आणि ज्याच्यावर कृपा करतो त्याला जे प्राप्त करून देतो तेच रागावून मारणाऱ्याला पण प्राप्त करून देतो. हा कोपोनी ज्यासी मारी तो पावे ब्रह्म साक्षात्कारी. हा रागावून ज्याला त्यांनी मारतो त्याला सुद्धा ब्रह्म साक्षात्कार प्राप्त करून देतो. त्याचा तो स्वभावच आहे महाराज. यानं रावणाला मारलेलं आहे. रावण मरत होता आणि मरणासन्न स्थितीमध्ये असताना रावणानं प्रभू रामचंद्रांना प्रश्न विचारला. सगळे लोक होते. रावण विचारू लागला, रामा सांग विजय कोणाचा झाला? रावणानं रामाला प्रश्न विचारला, रामा सांग विजय कोणाचा झाला? आणि प्रभू रामचंद्रांनी सगळ्यांच्या समोर रावणाला सांगितलं, रावणा तुझाच विजय झाला. अरे तो मरतोय आणि तरी पण त्याचा विजय कसा काय झाला? त्याचं कारण एवढंच आहे की मी रामाकडं पाहता पाहता प्राण सोडतोय. माझ्या डोळ्यासमोर राम आहे, रामाकडं पाहता पाहता प्राण माझे निघून जात आहेत, म्हणजे मी अधोगतीला जाऊ शकत नाही, मी निश्चित त्यांनी सद्गतीला जाणार आहे, मोक्ष स्वरूपाला मुक्त केली राक्षसा, असं त्यांनी वर्णन आहे म्हणा. म्हणून या रावणानं सीतेला का पळून नेलं होतं? सीतेला जर पळून न्यायचं होतं, सीता जर त्यांनी भोगण्याकरिता नेली असती तर महालात नेऊन ठेवली असती, अशोक वाटिकेत का नेऊन ठेवली? हा रावण त्याच्या पत्नीला सांगतोय, मंदोदरीला, तो म्हणतो पंचवटी सन्मुख जाता, भावार्थ रामायणातलं वर्णन नाथ महाराजांनी केलेलं, पंचवटी सन्मुख जाता मीच पावलो सायुज्यता. पंचवटीत गेलो आणि राम पाहिला, रामाला पाहिल्यावर माझ्यातला रावणच मरून गेला, मीच पावलो सायुज्यता, म्हणून सकळ कुळ उद्धारणार्था सीता आणली चोरुनी. मी रामाला पाहिल्यानंतर जर माझ्यातला रावण मरून मीच रामरूप झालो तर माझ्या कुळाला रामरूप का बरं करू नये, म्हणून सीता चोरून आणली, याच्या बायकोच्या निमित्तानं तरी माझ्या राज्यात येईल आणि माझे सर्वजण त्यांनी अशा पद्धतीने त्याला पाहतील, सर्वांचा उद्धार होईल. म्हणून मुक्त केले राक्षसा, राक्षसांना मुक्त करण्याकरिता रामाला आपल्या लंकेमध्ये रावण घेऊन गेला. पण का सांगतो कशाकरिता, त्याचं कारण एवढंच आहे की हा भगवान कोपून ज्याला मारतो त्याला ब्रह्मसाक्षात्कार प्राप्त होत असतो. म्हणून भगवंताचा महिमा मोठा अद्भुत आहे, तो सर्वांना कळत नाही. राजा तू जसा प्रश्न विचारतोयस असाच प्रश्न एकदा राजसूय यज्ञाच्या वेळेला आणि धर्मराज युधिष्ठिरानं नारदजी महाराजांना विचारला होता. राजसूय यज्ञामध्ये नारदजी महाराज आले होते. राजसूय यज्ञाच्या वेळेला पांडवांच्या अग्रपूजेचा मान कोणाला द्यायचा असा प्रश्न पडला होता. पण तो अग्रपूजेचा मान आणि कृष्ण परमात्म्याला द्यावा असं त्यांनी ठरलं. म्हणून कृष्ण परमात्म्याची पूजा करायची आहे. सगळेजण त्यांनी तयार होते. भीष्म पितामहांनी अशा पद्धतीनं सल्ला दिला होता. मग काय झालं, एक जण उभा राहिला, त्याचं नाव आहे शिशुपाल. या शिशुपालानं कडाडून विरोध केला. का बरं? त्या शिशुपालाचा विवाह रुक्मिणीबरोबर त्यांनी ठरला होता आणि कृष्ण परमात्म्यानं नवरी पळून नेली होती. मग त्याला राग होता महाराज. हा, म्हणून तो त्यांनी भयंकर क्रोधायमान झालेला होता आणि तो त्यांनी म्हणत होता, याला अग्रपूजेचा मान देता कामा नाही, याच्या मायबापाचा ठिकाणा नाही. कोणी म्हणतं नंद यशोदेचा, कोणी म्हणतं वसुदेव देवकीचा, हा गवळी आहे, हा त्यांनी चोऱ्या करणार आहे, हा व्याभिचार करणार आहे. 100 शिव्या दिल्या देवाला. देवानं सगळ्या शिव्या अशा पद्धतीने ऐकल्या आणि काही त्यांनी प्रतिक्रिया दिल्या नाही 100 होईपर्यंत. आणि मग सुदर्शन चक्राचं आव्हान केलं आणि सुदर्शन चक्र घेऊन त्यांनी शिशुपालाचं मस्तकच उडवलं. शिशुपालाचं मस्तक त्यांनी उडवल्यानंतर त्या शिशुपालाची प्राणज्योत त्यांनी निघाली आणि ती भगवंताच्या मुखारविंदामध्ये त्यांनी विलीन झाली. सगळ्या लोकांनी पाहिलं. तिथं नारदजी महाराज विद्यमान होते आणि धर्मराजानं पण हे त्यांनी पाहिलं होतं. धर्मराजानं नारदांना विचारलं की हा शिशुपाल त्यांनी मारला गेला, त्याची प्राणज्योत भगवंताच्या मुखारविंदामध्ये का विलीन झाली? याला तर देवानं मारलेलं आहे, असं का त्यांनी झालं असेल? मग सांगू लागले, हा जो शिशुपाल आहे हा सामान्य नाही, तो जय विजयांपैकी एक आहे. हे जय विजय त्यांनी सनकादिकांचा शाप प्राप्त झाला आणि तुम्ही असुर व्हाल, आणि असुर होण्याचा त्यांनी त्यांना शाप प्राप्त झाला तर 3 वेळेला त्यांनी ते प्रगट झाले. ते हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू त्यांनी झाले. आता सध्या ते शिशुपाल दंतवक्र आहेत, म्हणून त्या जयविजयांपैकीच एक असणारा हा शिशुपाल आहे. दंतवक्र शाल्व संग्रामात मारला जाणार आहे, म्हणून ते त्यांनी उद्धरून गेलेले आहेत भगवंताच्या. याच्या आधी ते रावण कुंभकर्ण होते. प्रभू रामचंद्रांनी त्यांनी त्यांचा निपात करून टाकला, म्हणून त्यांचा त्यांनी अशा पद्धतीने उद्धार झाला. त्याच्या आधीच्या युगामध्ये त्यांनी ते हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप होते. वराह अवतार भगवंताने धारण केला आणि हिरण्याक्षाचा उद्धार झालेला आहे भगवंताच्या हातानं. आणि भगवान नरसिंह रूपानं प्रगट होऊन हिरण्यकश्यपूला त्यांनी अशा पद्धतीने मारतात असा प्रसंग त्यांनी सांगितला. हे सांगत असताना आणि धर्मराजानं प्रश्न विचारला, नारदजी महाराज, भगवंतानं नरसिंह अवतार का धारण केला असेल ते आम्हाला सांगा. आता नरसिंह अवताराची कथा आपण संक्षिप्त रूपाने श्रवण करणार आहोत. 8:30 वाजलेले आहेत, 1.5 तास आपल्याकडे शिल्लक आहे. 10 वाजेपर्यंत कृष्ण जन्मापर्यंत त्यांनी जायचं आहे. म्हणून थोडक्यात आपण हे सर्व प्रसंग त्यांनी पाहणार आहोत. हिरण्यकश्यपू उन्मत्त झाला होता, कारण का हिरण्याक्षाला भगवान विष्णूनं वराह रूपात मारलं होतं, म्हणून त्यानं प्रतिज्ञा केली होती, माझ्या भावाला विष्णूनं मारलेलं आहे, मी विष्णूचा बदला घेईन. म्हणून बदला घेण्याकरिता त्याने ललायत झाला होता. त्याच्या पत्नीचं नाव होतं कयाधू. हिरण्यकश्यपूच्या पत्नीचं नाव आहे कयाधू.
त्याला तीन मुलं झाले होते आधी, सल्लाद, अनुल्हाद आणि ल्हाद असे तीन मुलं आधी होते. हा, त्याची जी पत्नी आहे ती भगवंताची भक्त आहे महाराज, अखंड त्यांनी भगवंताचं चिंतन करणारी आहे. यानं मात्र त्यांनी महाराज भगवान विष्णूचा बदला घेण्याकरिता तपश्चर्या करायचं ठरवलं. माझ्या भावाला मारले, मी तपश्चर्या करण्याकरिता जातो. मेरू पर्वतावर तपश्चर्या करण्याकरिता गेला. ब्रह्मदेवाची तपश्चर्या करत होता. ओम ब्रह्मदेवाय नमः. देवदेवतांना चिंता पडली, म्हणे हा तपश्चर्या आता करणार, पुन्हा काहीतरी उन्मत्त होऊन वरदान मागून घेणार, आपल्या सगळ्यांना परत त्रास होणार, त्याच्यापेक्षा त्याची तपश्चर्याच भंग केली पाहिजे. <coughs> नारद तुंबरूंना पाठवलं. हे नारद तुंबरू त्यांनी पक्ष्यांच्या रूपात गेले. तो जिथे ओम ब्रह्मदेवाय नमः म्हणत होता तिथे जाऊन पक्ष्यांनी ओम नमो नारायण म्हणायला सुरुवात केली. ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, नारायणाच्या नावाची पारायण सुरू झाली. तो मनात विचार करायला लागला, माझ्या शत्रूचं नाव कोण घेत आहे? बारकाईने पाहिलं तर पक्षी दिसले. त्यांना हातात त्यांनी बाण घेतला, त्यांना मारायला सुरुवात केली, पण पक्षी या फांदीवरून त्या फांदीवर, या झाडावरून त्या झाडावर उड्या मारू लागले. हा त्यांच्या मागे धावू लागला. सूर्यास्तापर्यंत त्यांनी महाराज ते पक्षी त्याला फिरवत होते. सूर्यास्त होत आला होता आणि पक्षी त्याच्या नगरीपर्यंत त्याला घेऊन गेले. त्याच्या नगरीमध्ये त्यांनी नेला आणि तिथं जाऊन त्यांनी महाराज पक्षी गुप्त झाले. त्याने विचार केला, आता संध्याकाळ झालेली आहे, आता पुन्हा तपश्चर्याला या वेळेला जाणं योग्य नाही. आपण आजच्या घराजवळ आलेलो आहोत, घरी मुक्काम करू, उद्या सकाळी उठून परत जाऊ. पण आपल्या घरामध्ये त्यांनी गेलेला आहे. त्याच्या येण्याची बातमी सर्व लोकांना कळाली. त्याच्या पत्नीनं कयाधून त्याचं औक्षण केलं, घरामध्ये नेलं, विचारलं, स्वामी तपश्चर्या करायला गेले होते, परत का बरं आलात? रागावलेला होता. काही नाही, असाच आलो म्हणला. रागावलेले आहेत हे असं त्याला तिच्या लक्षात आलं. चांगला स्वयंपाक केला. हे एक शस्त्र असतं महाराज, रागावलेल्या माणसाला शांत करण्याचं. म्हणजे रागावलेला मनुष्य असला की चांगला स्वयंपाक करायचा. चांगला स्वयंपाक केला, जेवायला वाढलं. जेवण चांगले वाढल्यानंतर तो जेवण करू लागला. मग याने हळूच विचारायला सुरुवात केली, का बरं परत आला सांगा ना. तुम्हाला काय नाही, ओगी चालू, अजून अजून पण तापलेलेच आहेत, सांगा ना पण का बरं परत आलात? म्हणजे काय नाही, दोन पक्षी माझ्या शत्रूचं नाव घेत होते. काय नाव घेत होते? अजून रागावला, याच्यापेक्षा जास्त रागवेल म्हणून तिनं थांबून त्याने अशा त्याचं भोजन होऊ दिलं. भोजन झाल्यानंतर त्यानं त्याने विश्राम करण्याकरिता अंथरुणावर अंग टाकलेलं आहे. त्याच्या पायाजवळ जाऊन कयाधू बसले, पाय दाबते. तिच्या मनात भगवंताचं अखंड स्मरण आहे. हळुवारपणे तिनं विचारायला सुरुवात केली, स्वामी ते दोन पक्षी त्यांनी काय म्हणत होते? मग त्याने एकांतात त्यांनी पत्नीला सांगायला सुरुवात केली, ते दोन पक्षी ओम नमो नारायण म्हणत होते, नारायण नारायण म्हणत होते. त्याच्या कानामध्ये नारायणाचं नाव त्यांनी अशा पद्धतीनं सारखं त्याला ऐकू येत होतं आणि कयाधूच्या अंतकरणात नारायणाचं स्मरण होतं. त्या रात्री दोघांचा समागम झाला. सूर्योदय त्यांनी झालेला आहे. त्याच काळात तिला गर्भधारणा झाली. भगवंताचं स्मरण करत करत गर्भधारणा अशा पद्धतीने झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सुचिरभूत होऊन तो परत तपश्चर्या करण्याकरिता निघून गेला. इकडे कयाधू गर्भवती आहे, त्याची तपश्चर्या तिकडे त्यांनी रंगात आलेली आहे. इंद्रानं त्यांनी विचार केला की या दैत्याचा गर्भ अशा पद्धतीने वाढतो आहे, त्याची पत्नीच चोरून नेली पाहिजे. म्हणून इंद्रानं कयाधूला उचललं आणि पळून घेऊन जात होता. नारदजी महाराजांनी त्याला थांबवलं, म्हणे मूर्खा, हा दुसऱ्याची बायको पळवून नेतोस, इंद्र आहेस ना, सोड तिला इथेच, ती भगवंताच्या भक्ताची आई आहे. असं म्हणल्यानंतर नारदांच्या आश्रमामध्ये कयाधूला सोडलेलं आहे. तिचे 9 मास त्यांनी पूर्ण झालेले आहेत. तिथं त्यांनी महाराज तिला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. गर्भात असतानाच नारदांकडून त्यांनी अनेक प्रकारचे दिव्य प्रसंग भगवंताच्या चरित्राचे श्रवण करायला मिळाले. भगवंताची भक्ती गर्भातूनच त्यांनी प्राप्त झाली होती. आणि मग त्यांनी बालकाचा जन्म झाला. पहिले 3 मुलं होते, सल्लाद, अनुल्हाद, ल्हाद, आणि चौथा मुलगा झाला त्याचं नाव आहे प्रल्हाद. असा प्रल्हाद नावाचा त्यांनी मुलगा झाला. या प्रल्हादाला नारदजी महाराजांनी भगवंताच्या भक्तीचा उपदेश केला. श्रवणम कीर्तनम स्मरणम विष्णुपाद सेवनम अर्जनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. भगवंताची भक्ती त्यांनी प्राप्त झाली. तिकडे त्याची तपश्चर्या पूर्ण झाली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेवानं विचारलं, काय पाहिजे सांग. सांगितलं, मला अमर करून टाका. ब्रह्मदेव हसायला लागले. म्हणे का हसता? हा म्हणे मीच जर अमर होऊ शकत नाही तर तुला कुठून अमर करू? मग मला दुसरं काहीतरी वरदान द्या. म्हणे काय वरदान हवं? मी जेवढे वरदानं मागेल तेवढे त्यांनी तुम्ही वरदानं मला द्या. असं म्हणल्यानंतर ते म्हणे ठीक आहे माग. त्याला मागायला सुरुवात केली. तो म्हणे मला मनुष्याकडून मृत्यू नको, मला पशुकडून मृत्यू नको, मला घरात मृत्यू नको, मला बाहेर मृत्यू नको, मला आकाशात मृत्यू नको, मला पृथ्वीवर मृत्यू नको, मला अस्त्राकडून मृत्यू नको, शस्त्राकडून नको, मला सजीवाकडून मृत्यू नको, मला निर्जीवाकडून मृत्यू नको, मला 12 महिन्यापैकी कोणत्याच महिन्यात मृत्यू नको. असे त्यांनी फार वरदानं त्यांना मागून घेतले. हे सगळे वरदानं मागत ब्रह्मदेव तथास्तु तथास्तु अविचारानं म्हणत राहिले. एवढे सगळे वरदानं त्याला प्राप्त झाले. उन्मत्त झाला. उन्मत्त होऊन पुन्हा आपल्या राज्यामध्ये आला. त्यानं घोषणाच केली, यत्र यत्र द्विजोगावो वेदावर्णाश्रमक्रिया तम तम जनपद यात संदीपयत वृष्यत. जाळून टाका. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी यज्ञ सुरू असतील, ब्राह्मण त्यांनी यज्ञकर्म करत असतील, गोमाता असतील, भक्त असतील, वेद विहित असणारे कर्म घडत असतील, तिथं सगळेचे सगळे गावं जाळून टाका. वर्णाश्रम क्रिया घडत असतील, संदीपयत वृष्यत म्हणजे जाळून टाका असं सांगून टाकलं. सर्वत्र हाहाकार झाला, सर्वांना त्रास होऊ लागला. भगवंताचं स्तवन साधू संतांनी करायला सुरुवात केली. मग आकाशवाणीद्वारा भगवंतानं सांगितलं, चिंता करू नका. यदा वेदेषु देवेषु गोषु विप्रेषु साधुषु धर्मे मयीचे विद्वेष सवा आशु विनश्यते. जेव्हा जेव्हा धर्मावर, गोमातेवर, ब्राह्मणांवर, साधू संतांवर त्यांनी आघात होत असतो, वेदावर आघात होतो, त्या त्यावेळेला मी प्रत्यक्ष प्रगट होत असतो, असं आकाशवाणीद्वारा भगवंतानं सांगितलं. नाव घेऊन येते देवाचे हे ब्रिद हिरण्यकश्यपूचे. अशा हिरण्यकश्यपूनं त्यांनी सर्वत्र फरमान काढलेलं आहे. सर्वत्र अनाचार त्यांनी माजू लागला. हा नारदजी महाराज हिरण्यकश्यपूच्या समोर कयाधूला घेऊन आले. हा मुलासहित त्यांनी आणलं. नारदांवर विश्वास त्यांचा आहे. हा हिरण्यकश्यपूचा मुलाला त्यांनी स्वीकारलं. आता त्यांनी महाराज 4 मुलं त्याला झालेली आहेत. या चारही मुलांना त्यानं शाळेत टाकलेलं आहे. शाळा म्हणजे दैत्यांची आसुरी विद्या शिकवणारी शाळा. तिथं त्यांनी शुक्राचार्यांची 2 मुलं होती, शंड आणि अमूर्ख. त्या दोघांना त्यांनी महाराज सांगितलं, माझ्या मुलांना शिक्षण द्या आसुरी विद्येचं. ते असुरांना त्यांनी शिक्षण द्यायला सुरुवात झाली.
पण त्यांचं शिक्षण म्हणजे हाना मारा तोडा जोडा असलं शिक्षण होतं. ते प्रल्हादजींना आवडत नव्हतं. सगळ्या दैत्य बालकांना सांगावं यांचं ऐकू नका, भगवंताचं भजन करा, चिंतन करा. पण ते बालकं त्यांनी घाबरत होते. एक दिवशी गुरुजी त्यांनी कुठेतरी बाहेर गेले. प्रल्हादानं त्यांनी सगळ्या मुलांना भगवंताचं नामस्मरण करायला लावलं. ते नामस्मरण करता करता सर्वजण तल्लीन झालेले आहेत. हा, मग काय झालं माहिती आहे? हा, इतक्या शंड अमरका आले. ते आल्यानंतर त्या शंड अमरकाने पाहिले सगळे भजन म्हणायला लागलेले आहेत. काय करावं, भजन म्हणणाऱ्या प्रल्हादाला थांबवलं, हात लावल्याबरोबर चमत्कार झाला, शंड अमरक सुद्धा भजन म्हणायला लागले. अशी त्यांची शक्ती आहे महाराज. शक्तिपात झाला आणि सगळेच भजन म्हणतात. हिरण्यकश्यपूला हे कळालं, तो आला रागावला, त्याने ते भजन थांबवलेलं आहे, शंड अमरकांवर रागावलेला आहे. प्रल्हादाला जवळ घेतलं, त्याला म्हणू लागला, प्रल्हादा ज्याचं नाव घेतो आहेस तो आपला शत्रू आहे, तुझ्या चुलत्याला त्यानं मारलेला आहे. प्रल्हादानं सांगायला सुरुवात केली, अहो तो कोणाचा शत्रू नाही, तो सर्वांचा सुहृद आहे, तो सर्वांचा त्याने आत्मा आहे, सर्वांवर फार प्रेम करतो, त्याला शत्रू समजू नका, भगवंताचं भजन तुम्ही पण करा. असं म्हणल्यानंतर त्यांनी हिरण्यकश्यपू रागावलेला आहे. हा, मुलाला त्यांनी समजून सांगतोय, पुन्हा पुन्हा समजून सांगतोय, तरी ऐकत नाही. एक दिवशी मांडीवर घेतलं, विचारलं, तुला शाळेत शिकवतात त्यातलं काय आवडतं? तो म्हणला, त्या गुरुजींचं मला काहीच आवडत नाही. मग तुला काय आवडतं सांगते. म्हणजे श्रवणम कीर्तनम स्मरणम विष्णुपाद सेवनम नवविधा भक्ती मला आवडतात. मग मात्र हिरण्यकश्यपू भयंकर क्रोधायमान झाला. तो म्हणला, हे पोरगं घरात ठेवण्याच्या लायकीचं नाही, मारून टाका. म्हणून सेवकांना सांगितलं, याला उंच कड्यावरून फेकून दिला. कड्यावरून फेकून दिला. पक्षाचा पीस जसा जमिनीवर सहज येऊन उतरतो असा सहज जमिनीवर नारायण नारायण करत त्याने उतरला. पुन्हा घरी आला, त्याला काहीच झालं नाही. प्रल्हादाला भगवंतानं वाचवलं. समुद्रात नेऊन फेकून दिला तरी पण त्यांनी सहज घरापर्यंत चालत आला. उकळत्या तेलात टाकला पण प्रल्हादाला काहीच झालं नाही महाराज. सर्पांमध्ये नेऊन टाकलं, सर्पांची फुलं झाली. हत्तीच्या पायाखाली त्यांनी देण्याचा प्रयत्न केला, हत्तीसुद्धा घाबरून अशा पद्धतीने पळाला. हत्तीला प्रल्हाद सिंहासारखा दिसू लागला. विष पाजलं पण प्रल्हादावर विषाचा काहीच परिणाम झाला नाही. कशानंच मरत नाही, मग काय करावं म्हणून त्याने हिरण्यकश्यपून विचार केला. एक दिवशी त्याची बहीण त्याच्या घरी आली, तिचं नाव होतं होलिका. या होलिकेला एक शाल मिळाली होती वरदानात, हा की शाल जर अंगावर घेतली तर हा तिला अग्नी जाळू शकत नव्हता. ती होलिका म्हणली, असा मुलगा तुझ्या घरी जन्माला आला, त्याला आपण मारलं पाहिजे. तू काय कर, चिता तयार कर, मी तुझ्या मुलाला मांडीवर घेऊन चितेवर बसते, अंगावर माझी शाल त्याने घेते, तू चिता पेटून दे, मी त्याला पक्क धरून ठेवीन, तुझा मुलगा जळून भस्म होईल, माझ्या शालीनं माझ्या वरदानानं मला मात्र काही होणार नाही, असं सांगून टाकलं. खरोखर चिता रचली. त्या चितेवर त्याने ती होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसलेली आहे, शाल तिनं अंगावर घेतलेली आहे, ती चिता पेटून दिली. प्रल्हादानं डोळे बंद करून नारायणाचं स्मरण करायला सुरुवात केली. नारायण नारायण. चमत्कार झाला. अग्नी जाळी तरी नजळे प्रल्हाद. प्रल्हादाला अग्नीनं काही केलं नाही. जिला वरदान होतं ती जळून भस्म झाली महाराज. हा, ती होलिका त्यांनी जळून भस्म झाली. हिरण्यकश्यपू फार व्याकुळ झाला, बोंब मारू लागला महाराज, माझी बहीण मारली गेली, माझी बहीण मारली गेली. आपण होळी पेटवल्यावर बोंब मारतो ना, त्याचं कारण तेच आहे, ती होलिकाच जाळली जाते महाराज. अशा पद्धतीने ती होलिका जळून भस्म झाली आणि प्रल्हादाला मात्र काहीच झालं नाही. मग काय करावं? एक दिवशी रागावलेला त्यांनी महाराज हिरण्यकश्यप प्रल्हादाला म्हणू लागला, कोपोनिया पिता बोले प्रल्हादासी, सांग ऋषिकेशी कुठे कुठे तुझा देव? हा, भगवंतानं त्यांनी सगळी वरदानं पूर्ण करायची की नाही ब्रह्मदेवाची, म्हणून 13वा महिना सुरू केला होता. हा जो अधिक मास चालू आहे ना, याच महिन्यात चतुर्दशीला ते झालं होतं. म्हणजे अधिक शुद्ध चतुर्दशी, त्या चतुर्दशीच्या दिवशी भगवान नरसिंहाचं प्राकट्य झालं होतं, म्हणून ती चतुर्दशी होती या अधिक महिन्यातली. आणि त्या चतुर्दशीला या प्रल्हादाला त्यांनी विचारलं, सांग तुझा देव कुठे आहे? ते म्हणले, येरू म्हणे काष्टी पाषाणी सकळ आहे वनमाळे जेथे तेथे, सगळ्या ठिकाणी माझा देव गच्च भरलेला आहे. मग सगळ्या ठिकाणी जर देव भरलेला आहे, त्यानं विचारलं, या खांबात तुझा देव आहे का? हो म्हणे, खांबात पण आहे. मग हिरण्यकश्यप महाराज रागानं त्या खांबाच्या समोर गेला, त्यानं लात मारली खांबावरील, लाथ मारली दुर्जने. लात मारल्यावर कडकड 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 भयंकर आवाज झालेला आहे. खांब दुभंगलेला आहे. तो खांब त्यांनी दुभंगलेला आहे, त्याच्यातून त्यांनी गुर्र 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 असा आवाज त्यांनी येऊ लागला. सर्वजण पाहत आहेत, गुरगुराट ऐकू येत होता. तो खांब त्यांनी दुभंगला. अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक असणारा भगवान त्या खांबातून नरसिंहाच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झालेला आहे.
नरसिंह भगवान की जय.
खांबावरील लाथ मारली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटला. गुर्र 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 भगवान करतो आहे. मस्तक सिंहाचा आहे, शरीर त्यांनी मानवाचा आहे. नरसिंह रूपात भगवान प्रत्यक्ष प्रगट झालेला आहे. भगवंताचा गुरगुराट ऐकून त्याने हिरण्यकश्यप भगवंताच्या समोर त्यांनी युद्ध करण्याकरिता गेलेला आहे. दोघांचं युद्ध होऊ लागलं. बऱ्याच काळापर्यंत युद्ध होत आहे. त्यानं गदा प्रहार भगवंतावर केला, त्यानं गदा प्रहार सहन केला, त्याची गदा घेऊन फेकून दिलेली आहे. आणि आता भगवान त्याच्याशी युद्ध करतो आहे. युद्ध करता करता त्याने तो पकडलेला आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. अर्धा सूर्य आत गेलेला आहे, अर्धा त्यांनी वरती आहे. हा दिवसा मृत्यू नको, रात्री मृत्यू नको असं वरदान त्या वरदानामध्ये होतं. म्हणून संध्याकाळची वेळ झालेली आहे. त्याच्या उंबरठ्यावर भगवंतानं त्याला नेलेलं आहे. तो घरात पण नाही, बाहेर पण नाही. त्याला मांडीवर घेतलेला आहे. तो आकाशात पण नाही, पृथ्वीवर पण नाही. असे त्यांनी सगळे वरदानं त्यांनी आहेत. त्याला पकडून धरलेला आहे आणि धरून त्यांनी त्याला विचारायला सुरुवात केली, सांग दिवस आहे का रात्र? म्हणे संध्याकाळ आहे. घरात आहेस का बाहेर? म्हणे उंबरठ्यात आहे. आकाशात आहेस की पृथ्वीवर? म्हणे तुमच्या मांडीवर आहे. माझी नखं त्यांनी सजीव आहेत का निर्जीव आहेत? मला सजीव म्हणता येत नाही, निर्जीव म्हणता येत नाही. हे अस्त्र आहेत का शस्त्र आहेत? तुमची नखं आहेत म्हणला. हा सांग त्यांनी 12 महिन्यातला कोणता महिना? म्हणे अधिक महिना चालू आहे. हे सगळेचे सगळे वरदानं त्याचे पूर्ण झाले. भगवान रागावलेला आहे. भगवंताने त्यांनी नखं त्याच्या पोटामध्ये खुपसलेले आहेत. त्याची आतडी कातडी भगवंताने बाहेर त्यांनी काढली. गुरु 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 भगवान त्यांनी करतो आहे. हा दैत्यानं भगवंताकडे पाहून त्यांनी स्वतःचे प्राण सोडून दिले. त्याचा मृत्यू झालेला आहे, तरी पण भगवान पुन्हा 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 त्याच्या पोटाला उकरतोय. का उकरत होता माहिती आहे? भगवान विचार करत होता, माझा प्रल्हाद याच्याच पोटातून बाहेर आलेला आहे, माझ्या प्रल्हादासारखा अजून एखादं रत्न याच्यात सापडतं का? भगवान शोधून पाहत होता. पशु घेतला, फेकून दिलेला आहे. आता भगवंताचा राग शांत होत नाही. गुरगुर गुरगुर भगवान करतोय. त्याच्या उंच आसनावर भगवान जाऊन बसलेला आहे. सर्व प्रजाजन भगवंताला शांत करण्याचा प्रयत्न करतात, भगवान शांत होईना. स्वर्गातले देव भगवंताला शांत करण्याचा प्रयत्न करतात, तरी भगवान शांत होईना. ब्रह्मदेव स्वतः भगवंताला शांत करण्याकरिता आला, तरी पण भगवान शांत होईना. गुरु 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 भगवान करतोय. आता त्यांनी सर्वजण घाबरलेले आहेत. ब्रह्मदेवानं भगवान शंकराचं स्तवन केलं, तुम्ही तरी भगवंताला शांत करा. भगवान शंकर सुद्धा शांत करतायत, तरी पण भगवान शांत होईना.
मग म्हणले कशानं शांत होत नाही? एखादा मनुष्य फार गरम डोक्याचा असला तर त्याला जर शांत करायचं असेल तर त्याच्या बायकोला बोलावं म्हणले, तो आपाप शांत होईल. लक्ष्मीबाईंना बोलावलं, लक्ष्मीबाई त्यांनी समोर आले, त्यांनी यांना शांत करणं काय सहज, माझ्या डाव्या हाताचा मळ आहे, घाईघाईनं त्यांनी पुढे गेल्या. सगळ्यांना त्यांनी पाहून भगवान गुरगुर करत होतं, लक्ष्मीला जरा जास्त जवळ येऊ दिलं, गुर्र गुर्र केल्याबरोबर त्यांनी धूम ठोकून पळाली महाराज लक्ष्मी. अरे म्हणे तुम्ही का पळत आहात? म्हणे त्यांचे सगळे रूपं पाहिले पण हे असलं कधीच नाही पाहिलं. हा, लक्ष्मीबाई त्यांनी घाबरल्या. आणि आता मात्र त्यांनी महाराज प्रश्न पडलाय कोण शांत करेल? पण ब्रह्मदेवाला त्यांनी युक्ती सुचली की ज्याच्याकरिता हा प्रगट झालेला त्यालाच पाठवलं पाहिजे. म्हणून प्रल्हादाला पाठवलं. नाम प्रल्हाद उच्चारी तया सोडवे नरहरी. प्रल्हादजी महाराज समोर गेले, भगवंताच्या चरणावर त्यांनी दंडवत प्रणाम केलेला आहे. न घाबरता नारायण नारायण म्हणू लागले. आश्चर्याची गोष्ट आहे, सगळे प्रजाजन घाबरले, इंद्र घाबरला, ब्रह्मदेव घाबरला, भगवान शंकर घाबरले, लक्ष्मीबाई साहेब घाबरल्या, पण प्रल्हाद नाही घाबरला. का नाही घाबरला? प्रल्हाद म्हणला हा माझा मालक आहे, हा माझा स्वामी आहे, फार गुरगुर करत असेल तर करून करून काय करेल, खाऊन टाकेल, मारून टाकेल, याच्यापेक्षा काय करेल, मी त्याचा आहे तो माझा आहे, काय करायचं असेल तो तो करेल, असं म्हणून अनन्य भावनेनं त्यांनी भगवंताची शरणागती केली. त्याचा परिणाम जर काय झाला असेल तर भगवान त्यांनी शांत झाला महाराज. हाव, म्हणून त्यांनी नाम प्रल्हाद उच्चारी तया सोडवी नरहरी, उचलून घेतला कडीवरी आणि भक्त सुखे निमाला, म्हणजे शांत झाला. प्रल्हादाला मांडीवर अशा पद्धतीने बसवलं, हा त्याच्या मस्तकावरून हात फिरू लागला, जिभेनं त्याला चाटू लागला. पशूंची प्रेम करण्याची पद्धत असते चाटणे, म्हणून चाटायला सुरुवात केली. हा, सगळे पाहत होते महाराज, खजील झाले. ब्रह्मदेव म्हणला मी याचा मुलगा आहे, पण असलं प्रेम मला कधी मिळालं नाही. हा, भगवान शंकर म्हणले मी त्याचा आत्मा आहे भगवंताचा, पण एवढं प्रेम मला मिळालं नाही. लक्ष्मी आईसाहेब म्हणल्या मी त्यांची अर्धांगिनी आहे, तरीसुद्धा मला एवढं प्रेम कधी प्राप्त झालं नाही. एवढं प्रेम प्रल्हादाला त्यांनी भगवान देतो आहे. सर्वजण पाहू लागले, खाली माना सर्वांनी घातलेल्या आहेत. भगवान प्रल्हादाकडे पाहतोय, फार प्रेमानं त्याला चाटतोय. पाहता पाहता भगवंतानं प्रल्हादाच्या समोर हात जोडलेले आहेत. तुम्हाला उलटं वाटलं ना, प्रल्हादानं भगवंताच्या समोर नाही, भगवंतानं प्रल्हादाच्या समोर हात जोडले. अरे म्हणे देवा तुम्ही का हात जोडतात? म्हणे प्रल्हादा माझ्यामुळं तुला फार मरण संकटातून यावं लागलं नाही. तुला उंच कड्यावरून ढकलून दिलं, समुद्रात नेऊन फेकून दिलं, विष पाजून मारण्याचा प्रयत्न केला, उकळत्या तेलामध्ये टाकलं, तुला जाळण्याचा प्रयत्न केला, माझ्याचमुळं तुला वेदना सहन कराव्या लागल्या. प्रल्हादजींनी भगवंताच्या मुखावर हात ठेवला. देवा असं म्हणू नका, जरी माझ्या जीवनामध्ये एवढे संकट आले असले तरीसुद्धा त्या प्रत्येक संकटामध्ये तुम्ही मला सांभाळलं, हा तुमचं कर्तव्य तुम्ही केलेलं आहे, असं म्हणून दोघेही त्यांनी गहिवरले आणि प्रल्हादाला भगवंतानं हृदयाला लावलं. फार प्रेम त्यांनी प्रल्हादजी महाराजांना मिळालं. प्रल्हादा माग तुला काय मागायचं, काय वरदान देऊ? प्रल्हादजी म्हणले मला काहीच नको देवा. तरी पण त्यांनी माग पुन्हा पुन्हा भगवान म्हणतोय काहीतरी माग.
प्रल्हादानं वरदान मागून घेतलं. यदि राशी समे कामम वरस्त्वं वरदर्शभा. हे वर देणाऱ्यांमध्ये त्यांनी श्रेष्ठ असणाऱ्या भगवंता एकच वरदान मला दे. म्हणजे काय वरदान हवंय मला? जगाकडंच काय पण तुझ्याकडं सुद्धा कधीच आणि काहीच मागण्याची इच्छा होऊ देऊ नकोस, असं श्रेष्ठ वरदान मागून घेतलं. निष्काम स्थिती त्यांनी मागून घेतली. हा, अशी त्यांनी दिव्य स्थिती मिळाली. हा, तरी पण प्रल्हाद जे सुकले होते, म्हणे का सुकलास प्रल्हादा? देवा मी पुत्र आहे आणि पुत्र त्याला म्हणतात पतनात त्रायते ती पुत्र. हा, जो त्यांनी बापाला पतनापासून वाचवतो त्याला पुत्र असं म्हणतात. पुतात त्रायते, पूत नावाचा नरक आहे, त्या नरकापासून मुलाला त्यांनी वाचवणारा जो आहे त्याला पुत्र म्हणतात. माझ्यामुळं माझ्या बापाला मरावं लागलं याचं मला वाईट वाटतंय. भगवान म्हणले चिंता करू नकोस, थोडं वरती बघ. वर पाहिलं, एक विमान त्यांनी दिव्य जात होतं. त्या विमानामध्ये हिरण्यकश्यपू चतुर्भुज होऊन त्यांनी वैकुंठाला जाताना दिसला. भगवंताच्या हाताने त्याचा उद्धार झाला. भगवंतानं सांगितलं, तुझ्यासारखा मुलगा ज्याच्या पोटी जन्माला येईल तो अधोगतीला कसा जाईल? तुझ्या सामर्थ्यानं तुझ्या बापाचा उद्धार झालेला आहे. पण कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. पण देवाला सुद्धा हरिख वाटतं, म्हणून त्यांनी हिरण्यकश्यपूचा उद्धार आणि अशा पद्धतीने प्रल्हादामुळे झालेला आहे. म्हणून प्रल्हादजी भगवंताचं अखंड चिंतन करत राहिले. त्याला अनेक प्रकारची वरदानं भगवंतांना अशा पद्धतीने दिलेली आहेत. असं दिव्य असणारं चरित्र आपण संक्षिप्त रूपानं श्रवण केलं. बरंच सांगण्यासारखं आहे. 21 पिढ्यांचा तुझा उद्धार होणार आहे असं त्यांनी सांगून टाकलं. नारदांनी हा प्रसंग त्यांनी युधिष्ठिराच्या समोर त्यांनी सांगितला राजसूय यज्ञाच्या वेळेला. त्याच्यानंतर नारदजी महाराजांना अनेक प्रश्न युधिष्ठिरने विचारले. त्याच्यामध्ये मानव धर्म, वर्णधर्म, स्त्रीधर्म, आश्रमधर्म या सर्व धर्मांचं वर्णन त्यांनी करून सांगितलेलं आहे. यानंतर दत्तात्रय भगवंताचा आणि प्रल्हादजींचा संवाद सह्य पर्वतावर कावेरी नदीच्या काठावर झाला, तो प्रसंग त्यांनी वर्णन करून सांगितला. असे अनेक प्रसंग सांगत त्यांनी हा सातवा स्कंद या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. अष्टम स्कंधात आपण पदार्पण करतो आहोत.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.